Tilaknagar Bal Vidya Mandir, Dombivli पूर्व, इयत्ता तिसरी, विषय गणित. स मी सौ वृषाली विष्णू देवधर.
नमस्कार बालमित्रांनो, आज आपण उभ्या मांडणीने वजाबाकी कशी करायची ते अभ्यासणार आहोत. इथे एक उदाहरण दिले आहे, तीनशे चौऱ्याऐंशी वजा एकशे बावन्न. आधी आपण शतक, दशक आणि एकक अशी घरे आखून घेऊयात आणि त्यामध्ये या संख्या लिहूयात. तीन शतक, आठ दशक, चार एकक वजा एक शतक, पाच दशक, दोन एकक. वजाबाकी करताना आधी एककाच्या घरातील अंकांची वजाबाकी करायची असते. इथे एककाच्या घरामध्ये चार एकक वजा दोन एकक बरोबर दोन एकक. त्यानंतर दशकाच्या घरात आठ दशक वजा पाच दशक बरोबर तीन दशक. त्यानंतर शतकाच्या घरातील अंक तीन शतक वजा एक शतक बरोबर दोन शतक, म्हणजेच आपले उत्तर आले आहे दोन शतक तीन दशक दोन एकक म्हणजेच दोनशे बत्तीस. आता आपण दुसरे उदाहरण पाहूयात. चारशे पंचावन्न वजा पस्तीस. आधी आपण शतक, दशक, एकक अशी घरे आखून त्यामध्ये या संख्या लिहूयात. चार शतक, पाच दशक, पाच एकक वजा तीन दशक, पाच एकक. वजाबाकी करताना आधी एककाच्या घरातील अंकांचीच वजाबाकी करायची. इथे एककाच्या घरामध्ये पाच एकक वजा पाच एकक बरोबर शून्य एकक. त्यानंतर दशकाच्या घरातील अंक पाच दशक वजा तीन दशक, उत्तर आले दोन दशक. त्यानंतर शतकाच्या घरातील अंक चार शतक. इथे फक्त चार शतकच आहेत म्हणून आपण उत्तरात लिहिले चार शतक, म्हणजेच याचे आपले उत्तर आले चार शतक दोन दशक शून्य एकक म्हणजेच चारशे वीस. खालील वजाबाकीची उदाहरणे वहीमध्ये सोडवा. पाचशे एकोणचाळीस वजा दोनशे सतरा, सहाशे बेचाळीस वजा दोनशे, सातशे एकोणसत्तर वजा पंचेचाळीस, दोनशे एकाहत्तर वजा तीस, आठशे सत्तेचाळीस वजा तीन.
उभी मांडणी करून खालील वजाबाकीची उदाहरणे वहीमध्ये सोडवा. दोनशे सत्त्याऐंशी वजा एकशे पस्तीस, तीनशे पंचेचाळीस वजा दोनशे चौदा, चारशे वीस वजा एकशे दहा, सहाशे अठ्ठावीस वजा चारशे सात, नऊशे वजा तीनशे, पाचशे बावन्न वजा एकशे चाळीस.
धन्यवाद.